मित्रांनो, लग्न मराठा अक्षदाच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी लोकांना फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो, तरीही लोक फसतात. सजा सध्या सोशल मीडियावर अनेक व्हॉट्सअप ग्रुप कार्यरत आहेत. ही व्हॉट्सअप ग्रुप वेगवेगळी विवाहविषय, गरीब, शेतकरी, विधवा, शुभमंगल अशी नावं धारण करून सोशल मीडिया ग्रुपवर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक सोडतात आणि सोशल मीडिया साईट सोडून बायोडाटा कलेक्ट करून ॲडमिन कंट्रोलमध्ये ग्रुप ठेवतात. विशेषतः या कामी महिला या फसवणुकीसाठी अधिक तत्पर असतात. सोशल मीडियावरील असे अनेक ग्रुप आहेत जे महिलांच्याच नावाने चालतात किंवा फोन करणाऱ्या या महिलाच असतात. गोड बोलून आणि भुरळ घालून या महिला विवाह इच्छुक तरुणांना किंवा त्यांच्या पालकांना आपल्या जाळ्यामध्ये ओढतात आणि गोड गोड बोलून दोन ते पाच हजारापर्यंत नोंदणी शुल्क सांगून फसवणूक करतात. स्क्रीनवर आपल्याला अशा फसवणूक करणाऱ्या अनेक ग्रुपचे नमुने दिसत आहेत. असे विवाह जुळत नसतात हे लक्षात घ्या आणि स्वतःपुरता विचार करा. जर तुमच्या कुटुंबामध्ये एखादी मुलगी असेल तर तुम्ही अशी कुणाच्याही फोनवर किंवा एखाद्या दलालामार्फत किंवा पूर्ण चौकशी केल्याशिवाय तिचा विवाह लावून देणार का? मग आपल्या पोटचा गोळा अनोळखी ठिकाणी सहजासहजी देणारे मुलींचे पालक खरंच इतके मूर्त मूर्ख आहेत का? हा विचार स्वतः करा आणि असे प्रश्न स्वतःला विचारा. विवाह संस्थेतून फक्त स्थळांची माहिती होत असते.